नमस्कार, आज दाखवणार आहे तुम्हाला झणझणीत असा मटणाचा रस्सा. अगदी गावरान पद्धतीने कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अगदी गावरान चवीचं हे वाटणसुद्धा दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील. बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडलाच तर लाईक करून कमेंटमध्ये एक हार्ट नक्की द्या. पावशेर असं मटण घेतलं आहे आणि मटण मी एकदा स्वच्छ धुवून घेतलं आहे. तुम्ही धुत नसाल काहीच हरकत नाही. हळद, मीठ, आलं लसणाची पेस्ट आणि थोडंसं लिंबू पिळून हे मटण छान असं मी मिक्स करून ठेवून दिलं आहे. म्हणजे काय होतं, हळद मीठ मटणामध्ये आतपर्यंत मुरतं, यामुळं मटण लवकर शिजतंसुद्धा आणि चवीलाही अगदी भन्नाट बनतं. असं हातानंच मी मीठ मसाला सगळं काही ह्या मटणला लावून घेतलेलं आहे. आपल्या चॅनलवरती चिकनचे अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आहेत, ते पाहिले नसतील तर तेही एकदा नक्की बघून घ्या. मटनचा हा पहिलाच व्हिडिओ आहे आणि तुम्हाला खरंच सांगते, मी खूपदा मटन केलं आहे पण इतकं मस्त मटन पहिल्यांदाच बनलं. आता आपण मटन शिजायला घालतोय तर त्यासाठी मी लवंग, दालचिनीचा तुकडा, काळी मिरी आणि तेजपत्ता वापरणार आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. कुकरमध्ये शिजवतीये जेणेकरून पटकन शिजेल. तेल टाकलं आहे आणि खडे मसाले टाकून घेतलेत आणि जो मीडियम आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा होता तो आपल्याला या तेलावरती छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटांमध्येच आपला कांदा छान असा परतून तयार होतो. आता हे जे आपण मटण ठेवलं होतं, मिठामुळं थोडंसं पाणी सुटलंय, काहीच हरकत नाही. हे मटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मटण घातल्यानंतर लगेच पाणी न घालता हे मटण आपल्याला एक 5-1 मिनटं छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. अगदी आत्तापासूनच आपल्या मटणचा वास अख्ख्या घरभर यायला सुरू होतो. मस्त असा सुवास येतो आणि असं खाण्याची इच्छा जी असते ती आत्तापासून <laughs> जागरूक व्हायला चालू होती. आजूबाजूचेही येऊन विचारतात, कुठं घराच्या आजूबाजूला मांजर असेल तर नक्की येऊन बघते. या पद्धतीनं छान असं फ्राय करून झालं की आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पण जे पाणी आपण घालणार आहोत तर ते कोमट पाणी घालायचं आहे. त्या अगोदर मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, तीही छान ह्या तेलावरती परतून घ्यायची, म्हणजे कोथिंबीरीचाही छान असा स्मेल आपल्या मटणामध्ये येतो. पाणी इथं मी गरम करायला ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय मस्त मटण फ्राय झालं आहे आणि छान असं दिसतंय. तेव्हा आता यामध्ये आपण जे गरम पाणी करून घेतलं ते पाणी या मटणामध्ये घालून घ्यायचं आहे.
पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, थोडं जास्तच घाला कारण असंही आपल्याला रस्सा बनवायचा आहे आणि घरात एक दोघं असे असतातच ज्यांना हे सूप प्यायला खूप आवडतं. आता पाहू शकताय या पद्धतीनं पाणी घातलंय, एक दोनदा छान ढवळून घेतलंय आणि आता कुकरला झाकण लावून मी याच्या एक 6 शिट्ट्या काढून घेणार आहे. 6 ते 7 शिट्ट्यांमध्ये आपलं मटण छान असं शिजून तयार होतं. शिट्ट्या होत आहेत तर मी वाटण करते. त्यासाठी धने आणि पांढरे तीळ भाजून घेतलेत, त्यानंतरनं लसूण, आलं आणि 3-4 लाल मिरच्या घेतल्यात. त्यानंतरनं 2 मोठे कांदे भाजून घेतलेत आणि खोबऱ्याची एक वाटी पातळ चिरून तीही भाजून घेतली आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर घेतली. हे सगळं मिक्सरमध्ये मी वाटून घेतलं. पाटा असेल तर पाट्यावरच वाटा. आता तुम्ही पाहू शकता एक 6 ते 7 शिट्ट्यांमध्ये आपलं मटण छान असं शिजून तयार झालेलं आहे. अगदी गाळ नाही झाला पण मटण व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे पावडर मसाले मी घेणार आहे. त्याच्यामध्ये काळं तिखट, mutton masala, त्यानंतरनं धने जिरे पूड, लाल तिखट, हळद इतकं साहित्य घेतलं आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही घरगुती मसाला, घाटी मसाला तेही वापरू शकता थोडं थोडं. आता तेल तापवून घ्यायचं कढईमध्ये आणि तेलावरती मी डायरेक्ट हे सुके मसाले घालते. या पद्धतीनं कराल ना तर तुमच्या मटणाच्या रश्श्याला एकदम अशी मस्त तर्री येईल, तेही कमी तेलामध्ये. आता हे मसाले जळू नयेत म्हणून आपण यामध्ये थोडंसं, अगदी थोडंसं जे आपलं सूप आहे ते घालून घ्यायचं किंवा मग तुम्ही पाणी घातलं तरीही चालेल. यामुळं काय होतं की तेलाचा तवंग वरती येतो आणि छान अशी मस्त तर्री आपल्या रश्श्याला येऊन जाते. त्यामुळं तेलावर डायरेक्ट पावडर मसाले घाला आणि ते करपू नये म्हणून थोडेसे फ्राय झाले की लगेचच आपल्याला पाणी किंवा मग जे काही आपल्याकडं सूप तयार असतं ते घालून घ्यायचं. आता हे जे वाटण वाटून घेतलेलं होतं हे वाटण मी यामध्ये घालत आहे. हे सिक्रेट वाटण आहे. सिक्रेट म्हणजे बऱ्याचदा नॉनव्हेजच्या भाज्यांना हेच वापरतात, पण हे तुम्ही किती भाजताय त्यावरती त्याची टेस्ट आणि कशा पद्धतीनं परतताय त्यावरती सगळी आपल्या भाजीची चव अवलंबून असते. जेव्हा आपण मसाले भाजत असतो, कांदा, खोबरं हे आपल्याला छान असं तेलावरती खरपूस भाजून घ्यायचं, अजिबात कच्चं ठेवायचं नाही किंवा करपवायचं सुद्धा नाही. आणि वाटण जेव्हा आपण हे परतत असतो तेव्हा हे वाटण कायम तुम्ही लो गॅसवरती फ्राय करून घ्यायचं. मोठा गॅस करून जर तुम्ही वाटण परतलं तर ते लवकर परतल्यासारखं दिसतं, लवकर तेल सुटतं, पण भाजीला म्हणावी तशी चव येत नाही. हेच जर का तुम्ही बारीक गॅसवरती परतलं तर परतण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ जास्त लागू शकतो, पण भाजीची चव अगदी अफलातून होते. हे प्रत्येक वाटणाच्या भाजीसोबत लागू होतं.
आता तुम्ही पाहू शकता एक 10 मिनटं परतल्यानंतरनं या पद्धतीनं आपल्या जो काय वाटण आहे त्याला छान असं तेल सुटायला चालू झालं आहे. छान तेल सुटल्यानंतरही 2 मिनटं परतून घ्यायचं आणि मग जे आपण मटण शिजवलेलं होतं ते सगळं मटण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या अगोदरच जर तुम्हाला कोणाला सूप द्यायचं असेल, शक्यतो घरात लहान मुलं असतील किंवा म्हातारे माणसं असतील तर त्यांना हे सूप नक्की द्या, हे तब्येतीसाठी खूपच हेल्दी असतं. आता तुम्ही पाहू शकताय सगळं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला तुम्ही ठरवा की तुम्हाला रस्सा किती पातळ करायचा आहे किंवा किती घट्ट करायचा आहे आणि यामध्ये शक्यतो गरम किंवा कोमट पाणी घाला जेणेकरून आपल्या भाजीची चव जराही बदलणार नाही. आता छान असं खळखळून उकळी येऊन द्यायची जेणेकरून सगळे मसाले आपल्या मटणमध्ये घुसतील आणि मस्त अशी अप्रतिम टेस्ट येईल. मध्ये मध्ये मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेते जेणेकरून मस्त असं दिसतंसुद्धा आणि त्याची चवही छान लागते. एकदा मी छान भरपूर कोथिंबीर टाकली पण त्याची क्लिप घ्यायचं विसरून गेले, तेव्हा तुम्ही खूप अशी कोथिंबीर घाला आणि या पद्धतीनं मटणाचा रस्सा एकदा नक्की बनवून बघा. अगदी गावरान चवीचा बनतो आणि एकदा कराल तर असाच कराल.